नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रभरातील पोलीस भरती परीक्षेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून the technique competitive अकॅडमीने अंकगणित स्पेशल या मार्गदर्शन वर्गाची सुरुवात केलेली आहे आणि या मार्गदर्शन वर्गाचा भाग म्हणून आतापर्यंत नऊ डेमो लेक्चर्स दिलेले आहेत. आजचं हे शेवटचं दहावं डेमो लेक्चर आज आम्ही तुम्हाला देत आहोत. यानंतर टॉपिक वाईज अंकगणित स्पेशल या मार्गदर्शन वर्गाचे जवळजवळ तीस टॉपिक, प्रत्येक टॉपिकचे घड्याळी तीन ते चार तास या प्रकारे शंभर ते एकशे वीस तासाचं मार्गदर्शन घड्याळी होणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया दहावं डेमो लेक्चर, त्यातील पहिला प्रश्न. चार ते पाचच्या दरम्यान घड्याळाचे काटे किती वाजता एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील? टायमिंग विचारलंय. घड्याळाचे काटे म्हणजे याचाच अर्थ तास काटा आणि मिनिट काटा परस्पर विरुद्ध दिशेत म्हणजे एका सरळ रेषेत किती वाजता असतील असा प्रश्न विचारलाय. यासाठी साधं सोपं एक सूत्र आहे पहा. हे टायमिंग जर काढायचं असेल, घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा किती वाजता परस्पर विरुद्ध दिशेत म्हणजे सरळ रेषेत येतील, या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी साठ एक्स अधिक तीनशे साठ भागिले अकरा हे सूत्र वापरायचं आहे. इथं फक्त हे लक्षात घ्या, पाच ते सहा आणि सहा ते सात या दरम्यान बरोबर सहा वाजताच तास काटा आणि मिनिट काटा परस्पर विरुद्ध दिशेत येत असतात आणि म्हणून एक ते चार पर्यंतचा हा सुरुवात जर सुरुवातीचा तास एक ते चार पर्यंत असेल तर सूत्र हे वापरा, साठ एक्स अधिक तीनशे साठ छेद अकरा. आणि हेच जर सुरुवातीचा आकडा सात पासून बारा पर्यंत असेल तर मात्र या सूत्रामध्ये थोडासा बदल आहे, अधिकच्या ऐवजी वजा चिन्ह घ्या. आता इथं एक ते चार पर्यंतचा अंक आहे म्हणून किती वाजता तास काटा आणि मिनिट काटा परस्पर विरुद्ध दिशेत येईल याला हे टेक्निक वापरायचं आहे. साठ एक्स अधिक तीनशे साठ भागिले अकरा. हा अर्थात सात पासून बारा पर्यंतचा जर इथं पहिला आकडा आला, पहिला अंक, तर मात्र इथं प्लसच्या ऐवजी मायनस चिन्ह तुम्ही घ्यायचं आहे. ठीक आहे, आपण सूत्रामध्ये किमती टाकूया. साठ गुणिले एक्स म्हणजे एक्स म्हणजे तास सुरुवातीचे, साठ गुणिले चार अधिक तीनशे साठ भागिले अकरा, साइन चोक चोवीस दोनशे चाळीस अधिक तीनशे साठ भागिले अकरा, बेरीज करा शून्य सहा आणि चार दहाशे झिरो हातचाला एक, चार आणि दोन सहा, सहाशे भागिले अकरा, भाग द्या.
अकरा पाची पंचावन्न, उरले पाच पन्नास झाले, अकरा चोक चव्वेचाळीस, पन्नास मधून चव्वेचाळीस गेले सहा उरले, सहा अंशस्थानी ठेवा आणि छेद अकरा, छेदस्थानी अकरा ठेवा, चोपन्न मिनिटे, चोपन्न पॉईंट सहा छेद अकरा मिनिटे. हा अर्थात चार ते पाचच्या दरम्यान म्हणजे चार वाजून, याचाच अर्थ चार वाजून चोपन्न पूर्णांक सहा छेद अकरा मिनिटे या टायमिंगला घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा परस्पर विरुद्ध दिशेला असणार आहे. टायमिंग इथं पर्याय क्रमांक चार. इथं महत्वाचं हे टेक्निक परफेक्ट करा. परस्पर घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा परस्पर विरुद्ध दिशेत किंवा सरळ रेषेत किंवा येतील असा जर प्रश्न विचारला तर तुम्हाला हे टेक्निक वापरायचं आहे. साठ एक्स अधिक तीनशे साठ भागिले अकरा. आलं लक्षात? ठीक आहे, आपण दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करूया. साडेतीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल? पोलीस भरती महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग दोन हजार चोवीस ला आलेला हा प्रश्न आहे. साडेतीन वाजता म्हणजे तीन वाजून तीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? यासाठी साधं सोपं सूत्र टेक्निक आपण यापूर्वी सांगितलंय. इथं काय करायचं, तासांच्या संख्येला तीस ने गुणायचं, तीस त्रिक नव्वद, आणि मिनिटांच्या संख्येला साडेपाच न गुणायचं. तीस गुणले साडेपाच करा, शून्यशे शून्य, तीनापाची पंधराशे पाच, हातचाला एक, तीनापाची पंधरा एक सोळा, गुणाकारामध्ये एक पॉइंट आहे म्हणून उजवीकडून एक पॉइंट द्या, हे एकशे पासष्ट झाले. आता अशा प्रकारे तासांच्या संख्येला तीस ने गुणून मिळणारी संख्या आणि मिनिटांच्या संख्येला साडेपाच ने गुणून मिळणारी संख्या यांच्यामधली वजाबाकी करा. वजाबाकी करताना मोठ्यातून लहान संख्या वजा करा. एकशे पासष्ट वजा नव्वद, पाच मधून झिरो पाच, सोळातनं नऊ गेले सात, हातचाला एक, एक मधून एक झिरो, किती पंच्याहत्तर अंशाचा कोन तयार होईल. पहा इथं दिलेला आहे. घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा, टायमिंग दिला असता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? साधं सोपं टेक्निक, तासांच्या संख्येला तीस ने गुणायचं, मिनिटांच्या संख्येला साडेतीन साडेपाच ने गुणायचं, येणाऱ्या संख्येची वजाबाकी करायची, मोठ्यातून लहान संख्या वजा करायची. ठीक आहे, इथं पंच्याहत्तर अंश उत्तर आलेलं आहे. आपण तिसरा प्रश्न पाहूया.
एका आरशात एक घड्याळ, जर आरशात एक घड्याळ चार वाजून चोवीस मिनिटे ही वेळ दाखवत असेल तर ते घड्याळ प्रत्यक्ष भिंतीवर किती वेळ दाखवेल? पोलीस भरती गोंदिया जिल्हा दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, घड्याळामध्ये आरशात आरशामध्ये घड्याळ जर बघितलं म्हणजे आरशातील प्रतिमेत जर बघितलं तर चार वाजून चोवीस मिनिटे ही वेळ दाखवते, तर प्रत्यक्ष भिंतीवर असणाऱ्या घड्याळात किती वाजले असतील? आता इथं प्रतिमेतील वेळ दाखवून प्रत्यक्ष भिंतीवरील घड्याळात किती वाजले किंवा प्रत्यक्ष भिंतीवरील घड्याळात इतके वाजले तर आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील, असा उलट सुलट कोणताही प्रश्न विचारला तर दिलेलं टायमिंग बाराच्या टायमिंग मधून तुम्ही वजा करायचा. बाकी काही नाही, साधं सोपं टेक्निक. दिलेली वेळ बाराच्या टायमिंग मधून वजा करायची. फक्त एकच, जर दिलेली वेळ फक्त तासात असेल म्हणजे चार पाच सहा सात तर बारा मधून डिरेक्टली वजा करा. पण दिलेली वेळ तास आणि मिनिटात असेल तर ती वेळ बारा वाजून बाराच्या टायमिंग मधूनच वजा करायची आहे. फक्त बारा हे टायमिंग कसं घ्यायचं, अकरा वाजून साठ मिनिटे असं घ्यायचं आहे. बाराच्या टायमिंग मधून दिलेली वेळ वजा करा, तुम्हाला अपेक्षित उत्तर मिळणार आहे. फक्त दिलेली वेळ तास आणि मिनिटामध्ये दिलेली असेल तर हे विसरू नका. बाराचं टायमिंग घेताना बारा असं न बारा पॉईंट झिरो झिरो असं न घेता अकरा वाजून साठ मिनिटे घ्या. आता वजा करा यामधून, बाराच्या टायमिंग मधून दिलेलं टायमिंग वजा करा, चार चोवीस, दहा मधून चार गेले सहा, हातचाला एक, सहा मधून तीन गेले तीन, छत्तीस मिनिटे झाली. अकरा मधून चार गेले सात, सात वाजून छत्तीस मिनिटे झाले असतील. म्हणजे त्या घड्याळात प्रत्यक्ष भिंतीवर असणाऱ्या त्या घड्याळात किती वाजले असतील, सात वाजून छत्तीस मिनिटे. दुसरा पर्याय आलं का लक्षात? साधं सोपं टेक्निक. दिलेलं टायमिंग मग प्रतिमेतील असू देत किंवा प्रत्यक्ष भिंतीवरच असू देत, दिलेलं टायमिंग काय करा, बाराच्या टायमिंग मधून वजा करा. फक्त दिलेलं टायमिंग तास आणि मिनिटामध्ये असेल तर बाराच्या टायमिंग मधून म्हणजेच अकरा साठ मधून दिलेलं टायमिंग वजा करा, अपेक्षित उत्तर मिळून जाईल. आपण पाहूया पुढचा प्रश्न. दुपारी एक पंचवीस पासून सायंकाळी पाच पंचवीस पर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडून जाईल? इथं टेक्निक लक्षात घ्या, मिनिट काटा तास काट्याला प्रत्येक तासात एक वेळा, प्रत्येक तासात एक वेळा ओलांडतोय. हा, इथं काही अपवाद आहेत, अकरा ते बारा, बारा ते एक असा अपवाद आहे, पण इतर वेळेला मात्र प्रत्येक तासामध्ये एक वेळा. मग आता इथं पहा, एक पंचवीस पासून पाच पंचवीस, पहिल्यांदा आपण एक एक पंचवीस नंतर एक पंचवीस नंतर दोन वाजणार, बरोबर. पूर पूर्णांकात दोन ते तीन, तीन ते चार आणि चार ते पाच असे तीन वेळा होणार. बघा हा, दोन ते तीन, तीन ते चार, चार ते पाच असे पूर्ण तास आहेत. ह्या तीन तासाच्या दरम्यान तीन वेळा ओलांडणार. आता महत्वाचा विषय, एक पंचवीस पासून दोन पर्यंत ओलांडतो का पहा. त्यासाठी तुम्ही थोडस घड्याळ पटकन काढून घ्या. बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. एक पंचवीस म्हणजे तास काटा असणार आहे एक पंचवीस, तास काटा असणार एकच्या पुढं आणि मिनिट काटा असणार आहे एक पंचवीस नंतर दोन वाजेपर्यंतचा विचार करा. दोन वाजेपर्यंत जर विचार केला तर हा मिनिट काटा दोन वाजेपर्यंत बाराला येणार, म्हणजे तास काट्याला ओलांडणार नाही. एक पंचवीस पासून दोन पर्यंत मिनिट काटा तास काट्याला ओलांडणार नाही. म्हणजे आता आपण दोन ते तीन, तीन ते चार आणि चार ते पाच असे तीन वेळा तीन तासातले तीन वेळा घेतलेत, पण पाच वाजल्यापासून पाच पंचवीस पर्यंत, पाच वाजल्यापासून पाच पंचवीस म्हणजे काय, इथं पाच वाजणे म्हणजे तास काटा पाच पंचवीस नंतर पाच वाजल्यापासून पाच पंचवीस पर्यंत. इथं पहा, पाच वाजता तास काटा इथं असणार, मिनिट काटा बारावर असणार. पाच पंचवीस पर्यंत म्हणजे मिनिट काटा कुठपर्यंत येणार, पंचवीस म्हणजे पाच वर येणार, पण दरम्यान तास काटा पुढे गेलेला असणार, म्हणजे पाच पंचवीस पर्यंतही तास काटा मिनिट काटा तास काट्याला ओलांडणार नाही. याचा अर्थ पूर्ण जे तीन तास आहेत, दोन ते तीन, तीन ते चार आणि चार ते पाच तास प्रत्येक तासात एक वेळा ओलांडतोय, असे ते तीन वेळाच ओलांडेल. एक पंचवीस पासून दोन पर्यंत ओलांडणार नाही आणि पाच पासून पाच पंचवीस पर्यंत ओलांडणार नाही, म्हणून उत्तर फक्त तीन वेळा. आपण पुढचा प्रश्न पाहूया. चालेल, सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला चार सेकंद पुढे जाते. सोमवारी सकाळी अकरा वाजता बरोबर लावलेले ते घड्याळ त्यानंतर येणाऱ्या शनिवारी सकाळी अकरा वाजता कोणती वेळ दाखवेल? अकरा ते अकराच आहे, पण सोमवार पासून शनिवार पर्यंत किती दिवस झाले पहा.
सोमवारपासून शनिवारपर्यंत मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार पाच दिवस झाले. पाच दिवसाचे तास किती होणार? एका दिवसाचे चोवीस तास, असे पाच गुणिले चोवीस तास होणार वेळ. पण प्रत्येक तासाला चार सेकंद पुढे जातं, म्हणून हे जे एकूण तास झालेत त्याला चार सेकंदानं गुणा, कारण प्रत्येक तासाला चार सेकंद पुढे जाते. इतकी वेळ ते पुढे जाणार आहे, लक्षात घ्या. घड्याळ पाच दिवस म्हणजेच पाच गुणिले चोवीस तास आणि प्रत्येक तासाला चार सेकंद, म्हणून पाच गुणिले चोवीस गुणिले चार सेकंद इतकी वेळ ते पुढे जाणार. आता हे सेकंदाचं मिनिटात रूपांतर करा, त्यासाठी साठ सेकंद म्हणजे एक मिनिट असतं, म्हणून साठ न भाग द्या. भाग द्या आता बारा दोन्ही चोवीस, बारा पंचे साठ, पाच एक्के पाच, पाच एक्के पाच, राहिले किती? एक दोन्ही चार, बेचोक आठ मिनिटे. म्हणजे किती वेळ पुढे जाणार ते? आठ मिनिटे पुढे जाणार. म्हणजे शनिवारी सकाळी अकरा वाजता आठ मिनिटं पुढे गेल्यानंतर अकरा वाजून आठ मिनिटे हे टायमिंग राहणार आहे. अकरा वाजून आठ मिनिटे पहिलाच पर्याय. आलं का लक्षात? साधा सोप साधं सोपं टेक्निक आहे. हा बेसिक क्वेश्चन आहे. प्रत्येक तासाला चार सेकंद, मग एकूण किती तास होतात? सोमवारी सकाळी अकरा ते शनिवारी सकाळी अकरा, एकूण दिवस पाच, पाच दिवसाची झाले पाच गुणिले चोवीस तास आणि प्रत्येक तासाला चार सेकंद, म्हणून चार न गुणलं. सेकंदाचं मिनिटात रूपांतर करायचं आहे म्हणून साठ सेकंदाचं एक मिनिट असतं, म्हणून साठ न भाग दिला. आठ मिनिटं पुढे जाणार ते, म्हणजे अकरा वाजता शनिवारी सकाळी अकरा वाजता तिकडे अकरा वाजून आठ मिनिटे दाखवणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण दहा डेमो लेक्चर पाहिलेले आहेत. प्रत्येक डेमो लेक्चरमध्ये पोलीस भरती परीक्षेला यापूर्वी विविध जिल्ह्यांच्या पोलीस भरती परीक्षेमध्ये जे जे अवघड आणि महत्वाचे प्रश्न होते ते प्रश्न आपण तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने, टेक्निकनं, बेसिक कन्सेप्ट क्लॅरिटीने किंवा शॉर्टकट ट्रिक्सनं आपण सोडून देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. डेमो लेक्चर्स जर आवडले असतील तर तुम्ही निश्चितपणे the technique competitive academy महाराष्ट्रभरातील पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी म्हणून अंकगणित स्पेशल हा मार्गदर्शन वर्ग सुरू केला आहे. उद्यापासून मार्गदर्शन वर्ग हा टॉपिक वाईज होणार आहे. प्रत्येक टॉपिकची मांडणी अशी होणार आहे, त्या टॉपिकचा पहिला तास हा बेसिक कन्सेप्ट क्लॅरिटी आणि बेसिक प्रश्न, दुसरा तास हा ऍडव्हान्स म्हणजे मध्यम आणि अवघड प्रश्न, तिसरा तास हा पी वाय क्यू म्हणजे त्या टॉपिकचे यापूर्वी विविध स्पर्धा परीक्षांना आलेले प्रश्न. आणि चौथा भाग म्हणजे संभाव्य प्रश्न, म्हणजे येणाऱ्या पोलीस भरती परीक्षेला कुठले संभाव्य प्रश्न या टॉपिकवर येऊ शकतील वेगळे शोधून काढून किंवा नव्याने तयार करून, असे संभाव्य प्रश्न चौथ्या तासात. अशा प्रकारे प्रत्येक टॉपिकचे घड्याळी तीन ते चार तास मार्गदर्शन होईल. पंचवीस ते तीस टॉपिक पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे अंकगणित, भूमिती या विषयाचे पंचवीस ते तीस टॉपिक प्रत्येकी तीन ते चार तास प्रमाणे मार्गदर्शन होईल. एकंदरीत शंभर ते एकशे वीस तासांचं मार्गदर्शन नियोजित आहे. त्याप्रमाणे उद्यापासून टॉपिक वाईज सुरुवात होणार आहे. ज्यांना खात्री वाटते, ज्यांना मार्गदर्शन वर्ग निश्चितपणे उपयोगी पडेल असं वाटतं, त्यांनी the technique competitive अकॅडमीचा अंकगणित स्पेशल हा मार्गदर्शन वर्ग जरूर जॉईन करा. जे जे विद्यार्थी जॉईन करतील त्यांचा अंकगणिताचा पाया निश्चित मजबूत होईल. शॉर्टकट्स, ट्रिक्स भरपूर मिळतील तुम्हाला. निश्चितपणे पोलीस भरती परीक्षेला आउट ऑफ आउट मार्क मिळवण्यासाठी हा मार्गदर्शन वर्ग हंड्रेड अँड वन पर्सेंट फायदेशीर ठरेल, एवढी खात्री आम्ही या मार्गदर्शन वर्गाच्या माध्यमातून देतो. आणि हे दहावं डेमो लेक्चर आपण पूर्ण करतोय. धन्यवाद.